हॅलो, मी सायली तुमचे स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळची वेळ होती पाच वाजून पंचेचाळीस मिनटं. बाहेर पूर्ण अंधारच होता, कारण थंडीचे दिवस असल्यामुळे जे आहे उजेड थोडा उशिरा येतो सकाळी इथे. आणि सकाळी मी उठले होते कारण शिवांशला जे आहे जायचं असतं स्कूलला. सिक्स फिफ्टी फायला शिवांश घराच्या बाहेर पडतो आणि माझे जे मिस्टर आहेत त्यांनासुद्धा जायचं असतं, म्हणून दोघांचा टिफिन असतो. दोन वेगवेगळे टिफिन असतात दोघांसाठी. आणि मी उठल्यानंतर शार्वी ही लगेच माझ्या मागे उठलेली होती. तिचं हे रोजचंच आहे की मी उठले की लगेच ती माझ्या मागे लगेचच उठते. म्हणून कधी कधी असं होतं की मला उठले की हळू व्यवस्थित म्हणजे आवाज न करता उठावं लागतं. तर तिला इथे भूक लागलेली होती म्हणून मी थोडीशी तिला सकाळी ॲपल कट करून दिली. सकाळी तिला फ्रूट देणं एवढ्या सकाळी योग्य नाही आहे, पण तिला फ्रूट खायचे होते आणि त्यासाठी तिची धडपड चाललेली होती, म्हणून तिला जे आहे फ्रूट कट करून दिले मी. आणि त्यानंतर मग मी माझ्या पुढच्या कामाला लागले, कारण जोपर्यंत मी तिला लक्ष देत नाही तिच्याकडे तोपर्यंत ती सारखी किचनमध्ये येणारच होती, म्हणून तिला आधी फ्रूट कट करून दिले. त्यानंतर जे आहे भेंडी धुवून घेतली, कारण शिवांशला टिफिनला भेंडी द्यायची होती आणि बटाटे हे धुवून घेतले, कारण ह्यांचा गुरुवार असल्यामुळे उपवास होता, म्हणून ह्यांना जे आहे बटाटा द्यायचा होता आणि शिवांशला भेंडीची भाजी द्यायची होती, म्हणून भेंडी धुवून घेतली आधी. आणि भेंडी जी आहे पटपट कट करून घेतली, जेणेकरून आधी भेंडी शिजायला टाकले की शिवांच्या टायमापर्यंत भेंडी होईल. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून नक्की सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते. सबस्क्राईब एक सबस्क्राईब तर करून द्या नवीन असाल चॅनलवर तरी, त्याच्यामुळे जे आहे मोटिवेशन मिळतं मला पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी. तर इथं सकाळचं जे आहे असंच असतं रोजचं रुटीन, घाईघाईचं धावपळीचं. आणि ह्यांचा जो उपवास होता त्यामुळे त्यांना जो आहे बटाटा करून दिला. त्यांना असा बटाटा जो आहे किसून केलेला बटाटाच आवडतो. खिचडी वगैरे काही हे नेत नाही, कारण खिचडीमुळे खूप सारी ॲसिडिटी होते, त्यामुळं जे आहे ते असा हलका फुलका बटाटा करून दिला की होऊन जातं. आणि त्यानंतर जे आहे शिवांशला चपाती न्यायची होती म्हणून त्याच्यासाठी जी आहे चपाती करून दिली. आणि मग जे आहे ते टिफिन भरून घेतलं आणि हे करा स्वयंपाक करता करताच मग किचन पण थोडंसं आवरून घेतलं, म्हणजे लगेचच पुसून वगैरे घेतलं, जेणेकरून मग बाकीचं जे आहे पटकन उरकल. तर हे असं रोजचं सकाळचं बिझी रुटीन असतं. शिवांचं स्कूल आणि ह्यांचा डबा, सकाळचे दोन डबे असतात. कधी कधी मी ह्यांना जी भाजी बनवते ती शिवांशला देते, पण आज जो आहे तो ह्यांचा उपवास होता गुरुवार, त्यामुळं शिवांशला जी आहे वेगळी भाजी दिली. त्याच्या स्कूलमध्ये मॅगी, फ्रूट्स किंवा सँडविच वगैरे असं अलाउड नाही आहे. फ्रूट्स देऊ शकता, पण त्याचबरोबर चपाती भाजी ही कंपल्सरी त्यांना द्यावीच लागते. आणि शिवांशही स्कूलला गेला.
आणि तोपर्यंत आईंनी शार्वीला जे आहे थोडंसं बाहेर नेलं होतं. हे बघा आता पावणे सात वाजले होते आणि थोडासा उजेडही आला होता बाहेर. आणि सकाळचं जे आहे मी माझं हे रोजचं रुटीन आहे, गरम पाण्यामध्ये एक चमचा मध घ्यायचं. तर मग पाणी जे आहे मी थोडे कोमट पाणी पिते, कोमट म्हणण्यापेक्षा थोडं गरम करून पिते आणि जे थोडं थोडं एक एक सिप करून पिते. तो पण शार्वीलाही झोपलेली होती म्हणून तिला झोपून घेतलं आणि ती झोपल्यानंतर मग मी माझी आंघोळ वगैरे उरकून घेतली आणि सर्व झाडून वगैरे घेतल्यानंतर आधी जे आहे फरशी म्हणजे लादी पुसून घेतली, कारण जे आहे आज पूजा मांडायची आहे त्यामुळं पटपट कामं अशी पटकन आवरून घेतली. घर स्वच्छ असेल तर मनही प्रसन्न होऊन जातं. आणि प मार्गशीर्ष महिन्यातला हा जो आहे गुरुवार आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी अशी महालक्ष्मीची सेवा केली जाते. तर कमेंट्स करून नक्की सांगा तुम्हीही महालक्ष्मीचे हे असे गुरुवारचे ओ व्रत करता का, म्हणजे उपवास करता का, आणि कमेंट करून नक्की सांगा की व्हिडिओ कसा वाटला. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. तर महालक्ष्मीचं ही जे गुरुवार आहे आपल्या घरात सुख शांती समृद्धी आणि ऐश्वर नांदावे यासाठी हे उपवास केलेले जातात. मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी हे करतात आणि शेवटच्या मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी ह्या व्रताचे उद्यापन करतात. तर ह्याच्यामध्ये एक पुस्तक मिळते, या पुस्तकामध्ये सर्व माहिती दिलेली असते, त्यानुसार पूजा कशी मांडायची आणि त्यानंतर एक कथा असते, ती कथा वाचायची असते. त्यामुळे त्याचप्रमाणे महालक्ष्मीची जी आहे प्रार्थना, त्याचप्रमाणे महालक्ष्मी अष्टकम हे जे आहे ते वाचायचे. आणि त्यानंतर जे आहे ते मी आरती करून घेतली.
देवी जय देवी जय महालक्ष्मी वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी जय देवी जय करवीरपुरवासिनी सुरवर मुनिमाता सुरवर वैदेवी मुरहर प्रियकांता कमलाकारे जगी जननी गाजाता सहस्रे वदने भूदूर पुरे गुणगाता जय देव जय जय देवी.
आरती झाल्यानंतर सर्वात प्रथम वरण भाताचा कुकर लावून घेतला, कारण स्वयंपाकही करायचा होता. खडीसाखरेचा नैवेद्य दाखवलेला होता, पण देवीसाठी जो आहे चपाती भाजीचा आणि गोडाचा नैवेद्य करत होता. तर इथं मी जे आहे पनीरची भाजी केली होती. सगळ्यात आधी पनीर शालो फ्राय करून घेतले आणि टोमॅटोची जी ग्रेव्ही आहे, टोमॅटोची जी पेस्ट आहे ती आधी तेलामध्ये फ्राय करून घेतली. आणि इथे मी जो आहे मसाला रेडी टू कुक मसाला मिळतो सुहानाचा बटर पनीर मसाला, तो आणलेला होता आणि तो मसाला टाकून मी हे पनीरची भाजी केली. माझ्या घरात हा मसाला नेहमी असतोच, कारण कधी इमर्जन्सीला जर आपल्याला पनीर वगैरे करायचं असेल तर आणि टाईम नसेल तर मग हे अशा प्रकारचा रेडी टू कुक मसाला वापरला खूप इझी जातं. त्यानंतर जे आहे चपात्या करून घेतल्या.
आणि नैवेद्य जर दाखवायचा होता म्हणून पटकन जे आहे गोड बनवलं आणि वरण भाताचं वरण भाताचा कुकर तर मी आधीच लावलेला होता, म्हणजे कसं जेणेकरून पटपट स्वयंपाक होऊन जाईल. आणि पटपट मग उरकून घेतल्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवून घेतला आणि जे आहे स्वयंपाक करून घेतला. तर हे असं माझं आजचं गुरुवारचं रुटीन मी शेअर केलेलं आहे. Evening morning to afternoon routine म्हणू शकता ह्याला. आणि त्यानंतर जे आहे भा जेवणं वगैरे झाल्यानंतर जे आहे पटकन भांडे घासून घेतली, कारण मग जे काय आहे थोडंसं कंटाळा केला की मग भांडे पण तसेच राहून जातात. म्हणून जे आहे सगळ्यात आधी भांडे वगैरे घासून घेतली, जेणेकरून मग पुढच्या कामासाठी ही किचन स्वच्छ राहील. कारण कसं असतं, भांड्याचा पसारा एकदा पडला की तो मग खूपच वाढत जातो. म्हणून जे आहे सगळ्यात आधी भांडे वगैरे घासून घेतली आणि किचन क्लीन करून घेतला. तर असं मी हे आजचं गुरुवारचं जे आहे रुटीन शेअर केलेलं आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून नक्की सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चला बाय बाय.